मतचोरीवरनं दुसरा बॉम्ब टाकत लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी महाराष्ट्रातल्या चंद्रपूरच्या राजुरा या विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख केलाय. राजुऱ्यामध्ये मतदार याद्यांमध्ये गैरप्रकार झाला, स्वयंचलित सॉफ्टवेअरचा वापर करून मतदारांची नावं वगळण्यात आली, सहा हजार आठशे पन्नास बनावट मतदारांची नावं नोंदवण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. पण राहुल गांधींनी दिल्लीत केलेल्या या आरोपांमुळे इकडं विदर्भात वातावरण तापलंय. राहुल गांधींच्या या सगळ्या आरोपात तथ्य आहे का? चंद्रपूरच्या राजुऱ्यामध्ये नक्की काय घडलं होतं हे आपल्याला बघायला लागेल. राजुरा मतदारसंघ हा चंद्रपूर जिल्ह्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. राजकीय दृष्टिकोनातनं संवेदनशील आणि चुरशीचा मतदारसंघ म्हणून त्याकडे पाहिलं जातं. जेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला होता, भाजपचे देवराव भोंगळे यांनी काँग्रेसच्या सुभाष धोटे यांचा तीन हजार चोपन्न मतांनी पराभव केला. देवराव भोंगळेंना बहात्तर हजार आठशे ब्याऐंशी मतं मिळालेली तर काँग्रेसच्या सुभाष धोटेंना एकोणसत्तर हजार आठशे अठ्ठावीस मतं मिळालेली. त्यावेळी राजुरा मतदारसंघ चर्चेत आला होता, कारण हा निकाल तुलनात्मकदृष्ट्या कमी मताधिक्याने लागला होता. राजुऱ्यातले भाजपचे आमदार फक्त तीन हजारांच्या मताधिक्याने निवडून आले होते अशी चर्चा झाली. याआधी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये निकाल काय लागला होता तेही तुम्ही बघा. काँग्रेसच्या सुभाष धोटेंना साठ हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळालेली तर स्वतंत्र भारत पक्षाचे उमेदवार वामनराव चटप यांना सत्तावन्न हजार सातशे सत्तावीस मतं मिळालेली. त्यावेळेस मतांमधला फरक हा दोन हजार पाचशे एक एवढा होता. दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या संजय धोटेंना सहासष्ट हजार दोनशे तेवीस मतं मिळाली होती तर काँग्रेसच्या सुभाष धोटेंना त्रेसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस मतं होती. त्यावेळेस मतांमधला फरक हा दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर एवढा होता. म्हणजे यावेळेसच्या निकालाचे आकडे पाहिले तर हा फरक पहिल्यांदाच या मतदारसंघात दिसतोय असं नाहीये. पण यावेळच्या निकालानंतर पराभवाचं विश्लेषण करताना धोटे यांनी अनेक गंभीर आरोप केलेत. याच राजुरा मतदारसंघाबद्दल राहुल गांधींनी देखील असा दावा केलाय की राजुरा मतदारसंघात सहा हजारांपेक्षा जास्त नावं ही वाढवण्यात आली होती, त्यामुळं इथं जवळपास सहा हजार आठशे पन्नास मतं वाढली आहेत. शिवाय तिथे नावंही चुकीची दाखवली गेली आहेत. जे डब्ल्यू जे डब्ल्यू अशी मतदारांची नावं लिहिण्यात आली अशी ही माहिती राहुल गांधींनी सांगितली. आता राहुल गांधींनी राजुऱ्यामध्ये केलेल्या मतदान वाढीच्या आरोपांमुळे तिथले काँग्रेसचे पराभूत सुभाष धोटे हे देखील नव्याने मैदानात उतरलेत. पण राजुऱ्यामध्ये खरंच मतदार वाढलेत का? तर अशी माहिती समोर येते की लोकसभा ते विधानसभा निवडणुकीच्या पाच महिन्यांच्या कालावधीमध्ये राजुरा मतदारसंघात पंचावन्न हजार मतदारांची वाढ झाल्याचा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला होता. राजुरा मतदारसंघात एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान अकरा हजार सहाशे सदुसष्ट ऑनलाईन बोगस मतदारांची नोंदणी झाली होती, अशी माहिती सुद्धा महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी समोर आणलेली. एवढी मतं कशी वाढली असा संशय आल्यामुळे या संदर्भात काँग्रेसच्या पराभूत सुभाष धोटे यांनी रीतसर तक्रार दाखल केली होती. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून सहा हजार आठशे त्रेपन्न मतदारांची नावं ही मतदार यादीतनं वगळण्यात आली होती. उरलेल्या अकरा हजार मतांमध्येही बोगस मतदार असल्याचा आरोप पुन्हा धोटे यांचा आहे. काँग्रेसकडनं बनावट नोंदींसाठी वापरलेले I P address, email I D आणि मोबाईल क्रमांक उघड करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र आज तागायत ही माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली नाहीये असं काँग्रेसच्या नेत्यांचा आरोप आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच बोगस मतदारांविरोधात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. एफ I R देखील दाखल करण्यात आली होती. मात्र अकरा महिन्यात त्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. तर राजूर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले उमेदवार वामनराव चटप यांनी देखील या आरोपांवरती प्रतिक्रिया दिली आहे की मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये साधारणतः वीस हजार बोगस मतदार नोंदवले गेले होते. जी नोंदणी ऑनलाईन झाली होती त्यामध्ये कोणाचाही आधार कार्डचा नंबर नाहीये, घराचा नंबर नाहीये, सगळे बोगस मतदार आहेत. या सगळ्याचा विचार करता आणि या मतदारसंघातील निवडणूक रद्दबातल व्हायला हवी अशी मागणी देखील वामनराव चटप यांनी केली आहे. राजुऱ्याच्या विषयात हा सगळा प्रकार कसा घडला, मतदार यादीतनं नावं कशी वगळली जातात याची स्ट्रॅटजी राहुल गांधींनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये दाखवली आहे. त्यांनी असं सांगितलंय की कर्नाटकातील मतचोरीचं प्रकरण एका बी एल ओच्या मार्फत पकडण्यात आलंय. त्यांच्या नातेवाईकाचंच नाव वगळण्यात आलं होतं. बी एल ओने याची माहिती घेतली तेव्हा समोर आलं की नातेवाईकाचं मत त्याच्याच शेजाऱ्याने डिलीट केलं. त्यांनी शेजाऱ्याकडे विचारणा केल्यानंतर आपण हे केलं नसल्याचं त्या शेजाऱ्याने सांगितलं. याबाबत अधिक चौकशी केल्यानंतर समोर असं आलं की कोणीतरी तिसऱ्याने सेंट्रलाइज माध्यमातून हे काम केलेलं आहे असा दावा राहुल गांधींचा आहे. पण राजुऱ्याचे भाजपचे आमदार देवराव भोंगळेंनी मात्र काँग्रेसच्या नेत्यांचे हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. ही मतदार वाढ जी झाली आहे ती नैसर्गिक वाढ असल्याचा दावा भाजपच्या आमदारांचा आहे. हे देवराव भोंगळे भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. भाजपच्या उमेदवारांच्या दुसऱ्याच यादीमध्ये राजुऱ्याची देवराव भोंगळेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. गेल्या वर्षीच्या लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपा आणि काँग्रेसमध्ये अत्यंत चुरशीची लढत झाली होती. चंद्रपूरमध्ये भाजप उमेदवाराचा तब्बल दोन लाख साठ हजार मतांनी पराभव झाला होता. महत्त्वाचं हे आहे की राजुरा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या ज्या उमेदवार होत्या म्हणजे प्रतिभा धानोरकर यांनी भाजपचेच मंत्री होते जे सुधीर मुनगंटीवार त्यांच्या विरोधात अठ्ठावन्न हजार तीनशे एकोणपन्नास मतांचं मोठं लीड घेतलं होतं.
राजुऱ्यासहित सर्वच सहा विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेसला आघाडी मिळाली होती, पण तरीही त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत राजुऱ्यातनं काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला. त्यात आता राहुल गांधींनी राजुऱ्यात निवडणुकीच्या दरम्यान गैरप्रकार झाल्याचे आरोप करणं, तसंच निवडणुकीच्या आधीपासूनच राजुरा मतदारसंघात मतांमध्ये घोळ असल्याचे आरोप, हे सगळे आरोप पाहता आता राजुऱ्याच्या निकालावर शंका घेतली जाते. पण निवडणूक आयोगाने मात्र राहुल गांधींचे हे सगळे आरोप खोटे असल्याचं म्हणत फेटाळून लावलेत. राहुल गांधींच्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.